ओला उबर या खाजगी टॅक्सी सेवांविरोधात मुंबईमध्ये जरी शांततेनं संप केला जात असला तरी पुण्यातील आंदोलनाला काहीसं गालबोट लागलंय. पुणे RTO कार्यालयासमोर रिक्षाचालकांच्या आंदोलनादरम्यान ओला कॅबच्या 2 ते 3 गाड्यांची तोडफोड करण्यात आली. आंदोलनामध्ये सहभागी असलेल्या रिक्षाचालकांकडून ही तोडफोड झाल्याचं समजतंय. मनसे, स्वाभिमानी आणि शहरातील इतर सर्व रिक्षा संघटनांनी एकत्र येत हे आंदोलन केलं. ओला उबर बंद करा अशी मागणी करत हे आंदोलन करण्यात आलं.
संघटनेचे अध्यक्ष आणि काही रिक्षा चालक आपल्या बरोबर या ठिकाणी आहेत. नेमकं काय मागण्या आहेत आपले, काय
ऑटो रिक्षा चालक मालक संघटना संयुक्त कृती समिती महाराष्ट्र यांच्या वतीने आजचं हे आंदोलन आहे. या आंदोलनामध्ये अनेक संघटना सहभागी आहेत. आमचं म्हणणं असं आहे की ओला उबेर हे जे भांडवलदारांचं वाहन आहे, भांडवलदार कंपन्या हजारो करोडचं भांडवल घेऊन आज रिक्षा व्यवसायामध्ये घुसू पाहत आहेत, प्रवासी सेवा बेकायदेशीरपणे देत आहेत, त्याला आमचा विरोध आहे. रिक्षा व्यवसाय संपवण्याचा कट सरकारने रचलेला आहे. हे आंदोलन सरकारच्या विरोधामध्ये आहे. केंद्र सरकारने, राज्य सरकारने आमच्या मागण्या मान्य करावी, ओला उबेर बंद कराव्यात, रिक्षा चालकांचे इतर जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवावेत. जर का ते प्रश्न सोडवले नाही तर पुढच्या काळामध्ये आंदोलन अधिक तीव्र होणार आणि आम्ही आज या ठिकाणी हे रिक्षा बंद करून आंदोलन सुरू केलंय. आज पुणे पिंपरी चिंचवड शहर रिक्षा बंद आहे.
आज आम्हाला 500 रुपये होणं सुद्धा मुश्किल झालंय. ह्या ओला उबेर कंपनीमुळे पार आम्हाला इतक्या दिवस मराठवाड्यातले शेतकरी आत्महत्या करीत होते, पण आता खरोखरच रिक्षावाले आत्महत्या करायची वेळ आलेली.
आज पुण्यातल्या रिक्षा चालकांवर आत्महत्या करायची वेळ आलेली आहे.
तुम्हाला सांगायचं म्हणजे रिक्षावाल्यावर आता आत्महत्या करायची वेळ आलेली आहे. एवढी परिस्थिती वाईट.
हे सरकार निष्क्रिय आहे, कारण 2 वर्षापासून ओला उबेरसाठी आम्ही भांडत आहोत, परंतु काने डोळे झाकपणाने हे सरकार आमच्या रिक्षा चालकांकडे दुर्लक्ष करत आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणात रिक्षा चालक या ठिकाणी बसलेले आहेत, आक्रमक झालेले आहेत आणि त्यामुळं जोपर्यंत ओला कुबेर कॅब बंद होत नाही तोपर्यंत असंच आंदोलन चालू राहणार आहे. आणखी तीव्र आंदोलन या ठिकाणी करतील. कॅमेरामॅन अमोल गवाळेसह मी मिकी गई, ABP माझा, पुणे.